पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा मिशन सिंदूर ऑपरेशन अंतर्गत भारतीय सैन्यांनी पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. यानंतर देशभरात एकच जल्लोष करण्यात येत आहे. तर केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीत काळजी घेण्याच्या दृष्टीने विधान भवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगर परिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी आज चार वाजता मॉकड्रिल घेण्यात आले, अशी माहिती पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे.
वाजता सर्व विभागासोबत मीटिंग झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे तीन ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघेही महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाऊन असे सहा ठिकाणी आपण आज चार वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये एन डी आर एफ, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही cadets, N C C, N S S, Nehru Yuva Kendra, red क्रे red cross आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी एन डी आर एफ आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केलं. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केलं आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ते किती वेळेने ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता ते जे योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास पंचवीस मिनिटामध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झाला आहे? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आले आता?
हा सहा ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघेही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की ग्राम गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तलेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा, ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने केलं आणि आपण खूप कमी वेळ दिला. आमच्या कालपासूनच नियोजन होतं की आम्ही सहा ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते तीन ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरीसुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी तीन चार तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल होत आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी राबवला.
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणून वाटतं का सर?
पुढचे टप्पे पुढचे टप्पे पुढचे
टप्पे आणि प्रक्रिया काय असणार आहे?
पुढच्या
आपण शहात्तर स्पॉट दिले होते, अ, त्या ठिकाणी उद्यापासून काय होणार?
पुढच्या ते बघ, आपल्या जे आपण सांगितलं होतं त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी आपले सायरन्स आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार नाही.
सायरन्स वाजणार आहे का?
मॉक ड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते सहा ठिकाणी आपण आज मॉक ड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉक ड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू.
ओ मॅडम, पाठीमागे सरका ना तुम्ही. ओ मॅडम, ओ मॅडम, पाठीमागे सरका, तुम्ही सगळ्यांच्या कॅमेऱ्यात येत आहे.
मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई
एक एक पाऊल मागे या.
हा, एक पाऊल मागे या.
करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Sir, sir, sir.